एखाद्याचं वाईट करून आपलं चांगलं होईल अशा भ्रमात असलेल्या दोघांना घडली जन्माची अद्दल. मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की हा तरुण बस स्टॉपला बसची वाट पाहत असताना तिथे दुचाकीवरून हेल्मेट घातलेल्या दोन व्यक्ती म्हणजे चोर येतात आणि त्याला लुटण्यासाठी धावतात. त्या दुचाकीवरील लाल टी शर्ट घातलेली व्यक्ती दुचाकीवरून खाली उतरते आणि बंदुकीचा धाक दाखवत त्या तरुणाच्या खिशातील पैसे तसेच बॅग ही चोरून घेऊन जाताना तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसते. हा लाल टी शर्ट घातलेला चोर दुचाकीवर बसतोच बसतो आणि दुचाकी काही अंतर जाते ना जाते तोवर पाठीमागून येणाऱ्या कारमधील चालकाने त्या चोरांना जन्माची अद्दल घडवल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तो कार चालक हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर त्याने कार इतक्या जलदरित्या त्यांच्या अंगावरती घातलेली आहे, त्यांच्या दुचाकीवर घातलेली आहे की दुचाकी एवढी फरफडत गेलेली आहे, ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना नीट हलता देखील येत नव्हतं. अशा वेळी त्या चोरांना पकडण्यात येतं आणि त्यांना बेदम चोप दिला जातो. मित्रांनो, पाठीमागून येणाऱ्या त्या कार चालकाने केलेले हे कृत्य खरोखर अयोग्यच होतं, कारण की त्या कार चालकाने सुसाट कार त्या दोघांच्या अंगावरती गाठली, त्यांच्या जीवाचं बरं वाईट झालं असतं तर. आणि दुसरी गोष्ट, त्या कार चालकाकडून पाहिली तर त्याचं कृत्य योग्य देखील वाटतं, कारण की ते चोर बंदूक घेऊन होते आणि त्यांचा सामना करण्यासाठी किंवा त्यांना अद्दल घडवण्यासाठी असा धाडशी कृत्य करण्याची किंवा तोडीस तोड उत्तर देण्याची गरज होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा. या कार चालकाने केलेलं कृत्य हे योग्य होतं की अयोग्य? आपण एखाद्याचं वाईट करतो त्यावेळी आपल्याला कर्माची फळे पुढे कधी ना कधीतरी भोगावीच लागतात, पण इतक्या लवकर व्याजासकट ती फेडावी लागतील असं चोरांना कधीच वाटलं नसेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.